महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. भाजप विधिमंडळ पक्षाची आज बैठक होणार आहे. भाजपच्या नेता निवड प्रक्रिया संदर्भात या बैठकीत महत्त्वाचा निर्णय होऊ शकतो. तर केंद्रातील मंत्री नरेंद्र सिंग तोमर आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष अविनाश राय खन्ना देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर आज राष्ट्रवादी congress आणि काँग्रेसची देखील महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. दोन्ही पक्षाच्या वेगवेगळ्या बैठका मुंबईमध्ये होतील. राष्ट्रवादी काँग्रेसचा गटनेता निवडीसाठी ही बैठक होणार आहे, त्यामुळे राष्ट्रवादीचा गटनेता कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. काँग्रेसची देखील आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक आहे. निवडणुकीचे निकाल आणि परतीच्या पावसामुळे होणारं नुकसान यावरती बैठकीत मंथन होणार आहे. तर सत्ताधारी वाटाघाटीत एकीकडे मशगूल असताना विरोधक मात्र आक्रमक होताना बघायला मिळत आहेत. सेना आणि भाजपमध्ये सत्ता स्थापनेवरून नवीन सामना सुरू झालाय. भाजपकडून शिवसेनेला अजूनही उपमुख्यमंत्रीपदाची ऑफर देण्यात आली नसल्याची सूत्रांची माहिती आहे. तर उपमुख्यमंत्री पदाबाबत जर मागणी केली तर मात्र भाजप चर्चेस तयार असल्याचं देखील सूत्रांनी सांगितलंय. मात्र भाजप 5 वर्ष मुख्यमंत्रीपद स्वतःकडेच ठेवण्यावर ठाम आहे अशी देखील माहिती मिळतीये. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा 1 किंवा 2 नोव्हेंबरला मुंबई दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. सूत्रांनी याबाबतची माहिती दिली असून यावेळी शिवसेना भाजपच्या सत्ता फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब होणार आहे. दरम्यान 3 नोव्हेंबर नंतरच शपथविधी होण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजप शिवसेनेमध्ये ज्या 50-50 फॉर्म्युलावरून घमासान सुरू आहे त्याबाबत नवी माहिती समोर आली आहे. अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाबाबतच्या चर्चेवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित नव्हते अशी माहिती सूत्रांनी दिली आणि त्यामुळे अडीच अडीच वर्षांच्या मुख्यमंत्री पदाच्या चर्चेला आता वेगळं वळण मिळालंय. पण पुढची 5 वर्ष आपणच मुख्यमंत्रीपदी राहणार असल्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलून दाखवलाय. युतीमध्ये सध्या खातेवाटप आणि मुख्यमंत्री पदावरून तणाव सुरू असताना शिवसेनेच्या जनसंपर्क खात्याकडून एक व्हिडिओ माध्यमांना पाठवण्यात आलाय. पण महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ना 50-50च्या फॉर्म्युलाचा उल्लेख आहे ना मुख्यमंत्री पदाचा उल्लेख. त्यामुळे या दोनही बाबींवरती सेनेकडून मौन पाळण्यात आलंय. तर फेब्रुवारी 2019 मध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी युतीची घोषणा झाली तेव्हाचा मुख्यमंत्र्यांचा हा व्हिडिओ आहे. युतीबद्दल शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी महत्त्वाचं विधान केलंय. आधी ठरलं तेच झालं पाहिजे असं राऊत म्हणाले. तर आमच्याकडे अन्य पर्याय आहेत, पण आम्ही तसं करणार नाही. आम्ही सत्तेचे भुकेलो नाहीत, भाजपच्या हालचालींवरती आमचं लक्ष आहे असं मत शिवसेना प्रवक्ते संजय राऊत यांनी व्यक्त केलंय. शिवसेना आणि भाजपमध्ये सत्ता स्थापनेच्या बैठकीवरून नवा सामना सुरू झालाय. मुख्यमंत्र्यांच्या विधानामुळे सत्ता वाटपाची बैठक रद्द झाल्याचा दावा संजय राऊतांनी केला होता. मात्र तो दावा फेटाळत सेना भाजप सत्ता स्थापनेची कोणतीही बैठक नव्हती असं स्पष्टीकरण भाजपनं दिले आणि त्यामुळे भाजप शिवसेनेतील बैठकीवरून आता नवा वादाचा हा नवा अंक सुरू झाल्याचं बघायला मिळतंय.
मुख्यमंत्रीपदावरून युतीमध्ये एकमत नाहीये तर राज्य काय चालवणार अशी जहरी टीका राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि congress आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. दोन्ही पक्षाच्या प्रमुखांनी जनतेला नेमकं काय ठरलं हे सांगावं असंही ते म्हणाले. तर शिवसेनेनं congress सत्ता स्थापनेचा कोणताच प्रस्ताव त्यांनी दिला नसल्याचं देखील चव्हाणांनी यावेळी स्पष्ट केलंय. आम्ही विरोधी बाकावरच बसणार असं पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसकडून स्पष्ट करण्यात आलंय. राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांनी ही बाब स्पष्ट केली. तर जनतेनं त्यांना कौल दिलाय, सेना भाजपला आम्ही पाठिंबा देणार नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. सेना दबाव टाकण्यासाठी हे सर्व काही करत असल्याचंही मलिक म्हणाले. शिवसेनेचे 45 आमदार भाजपच्या संपर्कात असल्याचं भाजपचे नेते संजय काकडे यांनी विधान केलंय. शिवसेनेला 1-2 मंत्रिपदं वाढवून मिळतील असंही काकडे यांनी सांगितलंय. दरम्यान देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असंही ते म्हणाले. तर ज्यांच्या जागा जास्त त्यांचा मुख्यमंत्री ही महाराष्ट्राची परंपरा आणि यावर सामंजस्याने पर्याय निघाला नाही तर पुन्हा निवडणुकीला सामोरे जाण्याची परिस्थिती उद्भवू शकते असं मत केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी व्यक्त केलंय. शिवसेनेनं मुख्यमंत्रीपदाची आग्रही मागणी सोडावी, शिवसेनेनं उपमुख्यमंत्रीपद आणि अन्य 50% वाटा घ्यावा असाही सल्ला त्यांनी दिलाय. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे ओला दुष्काळ दौरा करणार आहेत आणि शेतकरी आणि मच्छीमारांना भेटून त्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी ते करणार आहेत. तर राज्यात एकीकडे सत्ता स्थापनेसाठी रस्सीखेच सुरू असताना युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे 31 ऑक्टोबर रोजी ओला दुष्काळ दौरा करणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजाच्या कुवे गावापासून त्यांचा हा दौरा सुरू होणार आहे. पावसामध्ये भिजावं लागतं यामध्ये आमचा अनुभव कमी पडला असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांना टोला लगावलाय. पावसामध्ये भिजत शरद पवारांनी साताऱ्याची प्रचारसभा केली होती आणि यानंतर या सभेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. दरम्यान पत्रकारांसोबतच्या अनौपचारिक चर्चेमध्ये मुख्यमंत्र्यांनी काल पवारांना टोला लगावला. सध्या राज्यामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. भाजप नेते प्रकाश मेहतांनी मंगळवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशाबद्दल त्यांनी उद्धव ठाकरेंचं अभिनंदन केलंय. अंबरनाथमध्ये फॉरेस्ट नाका परिसरात महानगर गॅस पंपावर दुपारच्या सुमारास गॅस भरताना ऑटो रिक्षामध्ये भीषण स्फोट झाला. यामध्ये रिक्षा पूर्णपणे जळून खाक झाली आहे. तर सीएनजी गॅस भरताना वाहनं रिकामी केली जात असल्यानं रिक्षामध्ये चालक किंवा प्रवासी नव्हते आणि त्यामुळे सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तर तिकडे कुर्ल्यामध्ये संध्याकाळी 7च्या सुमारास अज्ञात इसमांनी बसवरती दगडफेक केल्याची घटना घडली. बसच्या समोरच्या आणि मागच्या बाजूच्या काचा फोडण्यात आल्यात. या घटनेमध्ये सुदैवानं प्रवासी जखमी झालेले नसून या प्रकरणी वडाळा ट्रक टर्मिनल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
येत्या 48 तासांमध्ये बेस्ट कामगारांच्या खात्यात बोनस जमा होणार आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांना बोनस म्हणजे सानुग्रह अनुदान मिळणार आहे. बेस्ट समितीनं सर्व कर्मचाऱ्यांना बोनस देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना 9,100 रुपये इतका बोनस मिळणार आहे. त्यामुळे बेस्टवरती आता 37 कोटींचा बोजा पडणार आहे. भर दिवाळी सणात सरकार मुंबईकरांच्या आयुष्याशी खेळतंय. दिवाळीमध्ये खवा माव्यासह मिठाईची तपासणी झालेलीच नाहीये. मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या शहराला सरकारनं वाऱ्यावर सोडलंय. मुंबईच्या गल्लीबोळात जाऊन अन्न सुरक्षा तपासण्यासाठी खास तयार केलेली गाडी देखील गेले महिनाभर अन्न आणि औषध प्रशासनाच्या कार्यालयाच्या बाहेर धूळ खात पडली आहे. डेंग्यूच्या साथीनं सांगलीच्या जतमध्ये थैमान घातलंय. डेंग्यूमुळे 2 जणांचा या ठिकाणी मृत्यू झालाय, तर यामध्ये एक तरुण आणि चिमुरडीचा समावेश आहे. तर आणखीन 4 जणांना देखील डेंग्यूची लागण झाली आणि त्यांच्यावर सध्या सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डेंग्यूच्या साथीमुळे जत शहरात भीतीचं वातावरण पसरलंय. जुना जालना भागातील नूतन वसाहतमध्ये असणारं महाराष्ट्र बँकेचं ATM machine अज्ञात चोरट्यांनी पळवल्याची घटना घडली. चोरट्यांनी ATM machine पळवून नेत ATM केंद्राचं मोठं आर्थिक नुकसान केलंय. लोकलमधील अपघात रोखण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडून अनेक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मात्र तरी देखील लोकलमध्ये स्टंटबाजी करून अनेक तरुण आपला जीव गमावत असतात. इस्माईल शेख आणि त्याचा साथीदार हा लोकलमधून प्रवास करताना जीवघेणी स्टंटबाजी करत होते आणि त्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्या व्हिडिओच्या आधारे वडाळा रेल्वे पोलिसांनी या दोघांना अटक केली आहे. मीरा रोडच्या गीतानगरमध्ये दोघांवर तलवारीनं हल्ला करण्यात आला. दारूच्या नशेत काही लोकांनी परिसरातील लोकांवर तलवारीनं वार केलेत. रिकाम्या बंगल्यात काही लोक मद्यपान करत होते आणि मद्यपान केल्यानंतर त्यांनी महिलांशी देखील छेडछाड केली आणि याच संदर्भात त्यांना जाब विचारल्यावर या दारुड्यांनी दोघांवर हल्ला केला. तर या हल्ल्याची सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. शिरवळ लोणंद या राज्यमार्गावरील रस्त्याचं गेल्या अनेक वर्षांपासून काम अपूर्ण असल्यानं वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन मार्गावर प्रवास करावा लागतोय. ठिकठिकाणी या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत आणि त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संताप निर्माण झाला असून येणाऱ्या नवीन सरकारनं या रस्त्याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ रस्ता करावा अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केली आहे. ऐन दिवाळीमध्ये चंद्रपूरमध्ये हत्येची दुसरी घटना घडली आहे. श्यामनगर इथे 70 वर्षीय सपन हलदर यांचा मृतदेह त्यांच्या राहत्या घरी आढळलाय. शेजाऱ्यांनी ही बाब उघडकीस आणून दिली आहे. दरम्यान या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. भुसावळ इथे डिजिटल बॅनरची फ्रेम 11 केव्ही वाहिनीला टच झाल्यानं या ठिकाणी दुचाकी स्वारावरील दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. भुसावळच्या श्रद्धानगर भागातला हा अपघात आहे.
रत्नागिरीतल्या दापोलीत बर्निंग कारचा थरार बघायला मिळाला. घरासमोर उभ्या असलेल्या कारनं अचानक पेट घेतला आणि त्यामुळे भाऊबीजेच्या दिवशी झालेल्या या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सुदैवाने यात कुणीही जखमी झालेले नाही. वाशीमध्ये मंगळवारी परतीच्या पावसानं मोठा हाहाकार माजवला. त्यामुळे खरीप पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. मालेगावमधील राजुरा, सुकांडा, मेडशी आणि शिरपूर परिसरात जोरदार जोरदार पाऊस झालाय. जिल्ह्यामध्ये सलग 9व्या दिवशी पाऊस झाल्यानं सोयाबीन, ज्वारी, तूर आणि कपाशी या पिकांचं मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून सरकारने या ठिकाणी सरसकट पीक विमा देण्यासह भरीव आर्थिक मदत देण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. जिल्ह्यामध्ये पावसाच्या कहरामुळे खरीपाची सोयाबीन, ज्वारी, कपाशी आणि इतर पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. या पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालं आणि त्यामुळे त्याची नोंद करण्यासाठी शिरपूर आणि मालेगाव तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकरी मालेगावच्या कृषी अधिकारी कार्यालयात गेले होते. मात्र त्यांना कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयाला कुलूप दिसल्यानं त्यांना ताटकळत तासनतास बाहेरच उभं राहावं लागलं. जुन्नर तालुक्यातील रोहकडी आंबेगव्हाण परिसरात ढगफुटीसारखा जोरदार पाऊस झालाय. या पावसामुळे नदी नाले काही मिनिटात ओसंडून वाहू लागले, तसंच शेतीचंही मोठं नुकसान झालंय. नाशिकच्या नांदगाव या ठिकाणाहून ही बातमी आहे. नांदगावमधील गिरणा धरणाच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पाणलोट क्षेत्रात सलग होत असलेल्या मुसळधार पावसामुळे या ठिकाणी मोठं नुकसान झालंय आणि पाणी पातळीत देखील मोठी वाढ झाली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे या ठिकाणी पिकांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान अवकाळी पावसामुळे यावेळी कपाशीच्या पिकाचं चांगलंच नुकसान केलं असून या पावसामुळे कपाशीच्या पिकासह सोयाबीनच्या पिकाचं देखील मोठं नुकसान झालं आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. राम मंदिराचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. राम मंदिराचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार असून लवकरच त्या संदर्भात निर्णय होईल. सत्याचा विजय हा होत असतो असं विधान रविशंकर यांनी केले. नाशिकमध्ये भाऊबीज दीपमिलनाच्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. तर 20,000 बहीण भावांनी या ठिकाणी भाऊबीज साजरी केली आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि त्यांच्या कुटुंबियांनी बारामतीच्या त्यांच्या निवासस्थानी भाऊबीज साजरी केली. गोविंदबाग इथे शरद पवार, अजित पवार आणि सर्व पवार कुटुंबीय एकत्र येत त्यांनी काल भाऊबीजेचा सण साजरा केला आहे. तर भाऊबीजेनिमित्त नामदार महादेव जानकर हे पंकजाताई मुंडे यांच्या घरी गेले होते आणि यावेळी पंकजाताई आणि खासदार प्रीतम मुंडे यांनी त्यांना औक्षण करून भाऊबीज साजरी केली आहे. भाऊबीजेनिमित्त पुण्यातील गणेशपेठ इथे सगर उत्सव साजरा करण्यात आला. गवळी समाज आपल्या रेड्या आणि म्हशींना सजवून या ठिकाणी पाडव्या दिवशी हा उत्सव साजरा करत असतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्याची परंपरा आहे आणि या उत्सवामध्ये पुण्यातील 100हून अधिक रेडे आणि म्हशींचा सहभाग बघायला मिळाला.
तर अग्निशमन दलाच्या जवानांसोबत पुणेकरांनी काल भाऊबीज साजरी केलेली आहे. भोई प्रतिष्ठानच्या वतीनं या भाऊबीजेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वर्षभर उत्तम कामगिरी करणाऱ्या जवानांचा सत्कारही करण्यात आला. दरवर्षी नित्यनियमानं भाऊबीजेला हा उपक्रम या ठिकाणी राबवण्याची परंपरा आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शहरातील अग्निशमन दलाच्या जवानांसह अनेक मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी देखील घर कामगार महिलांसोबत काल भाऊबीज साजरी केली आहे. कथोरे हे मुरबाड मतदारसंघातून यंदा तिसऱ्यांदा निवडून आले आहेत आणि यावेळी मुंबई आणि उपनगरातील घरकामगार महिलांनी आमदारांना ओवाळून त्यांच्याकडून मतदारसंघाचा आणखीन विकास आणि घर कामगार महिलांचे प्रश्न विधानसभेत मांडून ते सोडवण्याची ओवाळणी मागितली. मनसेचे एकमेव आमदार राजू पाटील यांनी देखील आपल्या बहिणीसोबत भाऊबीज साजरी केली. राजू पाटील यांनी आपली बहिणीच्या घरी जाऊन भाऊबीज साजरी केलेली आहे. जास्वंदी या माजी उपमहापौर आहेत आणि राजू पाटील त्यांच्या निवासस्थानी जाऊन काल त्यांनी भाऊबीजेचा सण साजरा केला आहे. नंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता बघूयात जगभरातील आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. आर्थिक राजधानी मुंबई आता युरोपातील प्रमुख आर्थिक केंद्र असलेल्या लंडनशी अधिक विमानसेवांद्वारे जोडली गेली आहे. व्हर्जिन अटलांटिका या विमानसेवा कंपनीनं आठवड्यातील 7ही दिवस या ठिकाणी उडणारी थेट विमानसेवा दिवाळीच्या निमित्तानं सुरू केली आणि त्यामुळे आता मुंबई लंडन दरम्यान आठवड्याला तब्बल 33 विमानसेवा सुरू झालेल्या आहेत. बेस्ट समितीच्या बैठकीत बोनस जाहीर करतानाच अर्थसंकल्प मांडण्यात आला. मात्र या अर्थसंकल्पात नवीन कोणतीही भाडेवाढ सुचवली नसल्यानं मुंबईकरांना किमान 5 रुपयांमधील प्रवास सुलभपणे सुरू राहणार आहे. तर पालिकेनं बेस्टला 1905 कोटी रुपयांची सबसिडी दिली असून त्यातील 769 कोटी रुपये तोट्याची भरपाई करण्यासाठी उपयोगात आणण्यात आले. दिवाळी सणामध्ये किल्ले तयार करण्याला विशेष महत्त्व आहे आणि अनेक ठिकाणी किल्ले तयार करून दिवाळी साजरी केली जाते. भिवंडीमध्ये तर चक्क तलावामध्ये सिंधुदुर्ग किल्ला तयार करण्यात आलाय. तर भिवंडीमध्ये हा तलावातला किल्ला पाहण्यासाठी नागरिक देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करतायत. बातमी सांगलीमधून. सांगलीतील आटपाडी तालुक्यामध्ये असलेल्या झरे गावात मेंढ्या पळवण्याची अनोखी स्पर्धा पार पडली आणि यामध्ये मेंढपाळ आपल्या मेंढ्यांना रंगरंगोटी करून या स्पर्धेसाठी घेऊन येतात. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही प्रथा सुरू असून ही स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनीही मोठी गर्दी केली होती. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी न्यायमूर्ती S.A. Bobde यांना भारताचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्याच्या वॉरंटवर स्वाक्षरी केली. न्यायमूर्ती बोबडे 18 नोव्हेंबर 2019 रोजी सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कार्यभार स्वीकारणार आहेत.
राज्याचे माजी पोलीस महासंचालक दत्ता पडसलगीकर यांची उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर RN रवी यांची राज्यपाल म्हणून नियुक्ती केल्यानंतर उपराष्ट्रीय सल्लागाराचं पद रिक्त होतं. केंद्र सरकारनं 125 रुपयांच्या नाण्याचं अनावरण केलेलं आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण आणि अर्थ राज्यमंत्री अनुराग ठाकूर यांनी या नाण्याचं अनावरण केलंय. तर परमहंस योगानंद यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त या 125 रुपयांच्या नाण्याचं अनावरण करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जागतिक पातळीवरील अनेक नेत्यांच्या उपस्थितीत 3 दिवसांच्या उच्चस्तरीय आर्थिक शिखर परिषदेत गुंतवणूक करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्यात. 15 अब्ज डॉलरहून अधिक रकमेच्या 23 गुंतवणूक करारांवरती स्वाक्षऱ्या करण्यात आल्याचं मंगळवारी सौदी अरेबियानं जाहीर केलंय. निमित्त दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या सरकारनं महिलांना मोफत बस प्रवासाची सुरुवात केली आहे. मंगळवारपासून दिल्लीतील महिला दिल्ली ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन अर्थात DTCच्या बसमधून मोफत प्रवास सुरू करण्यात आलाय. या बसमध्ये महिलांच्या सुरक्षेची देखील खास काळजी घेतली जाणार आहे. यासाठी दिल्ली सरकारनं DTCच्या विविध बसमध्ये 13,000 मार्शल तैनात केले आहेत. बातमी क्रीडा विश्वातून. भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये रंगणारा दुसरा कसोटी सामना कोलकाता इथल्या ईडन गार्डन स्टेडियमवरती खेळवण्यात येणार आहे. हा कसोटी सामना पहिला दिवस रात्र कसोटी सामना असणार आहे. तर 22 ते 26 नोव्हेंबर दरम्यान हा दिवस रात्र कसोटी सामना खेळण्यात येणार आहे. फ्रेंच खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सात्विक साईराज रंकी रेड्डी आणि चिराग शेट्टी या भारताच्या आघाडीच्या जोडीनं अंतिम फेरीत कडवी लढत दिली, परंतु त्यांना उपविजेतेपदावरच समाधान मानावं लागलं. स्वित्झर्लंडचा मातब्बर टेनिसपटू रॉजर फेडररनं स्विस बॅसेल खुल्या टेनिस स्पर्धेचं 10व्यांदा विजेतेपद मिळवले. 38व्या वर्षी अग्रमानांकित फेडररनं अंतिम फेरीत ऑस्ट्रेलियाच्या डी मिनॉरला सरळ 2 सेटमध्ये धूळ चारली आहे. आणि क्रीडा विश्वातील या बातम्यांसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या अपडेट्ससह लगेच परत भेटतो. बघत रहा फक्त News18 Lokmat.